श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी.
तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना नवरात्री उत्सवाच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तर घटस्थापना ही अगदी उद्यावरतीच आलेली आहे आणि आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना केली की घटावरती एक माळ चढवतो. पहिल्या दिवशी शक्यतो विड्याच्या पानांची माळ घातली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटाला माळ घालण्यासाठी योग्य पद्धतीने ती कशी बनवायची, कोणत्या गोष्टीचा वापर चुकूनही करायचा नाही याबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल, पण काही जण नवीन असतात तर त्यांना याबद्दल माहिती नसते, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयोगी असणार आहे. तर पहिल्या दिवशी घटावरती माळ सोडण्यासाठी विड्याच्या पानांची माळ बनवायची आहे. तर त्यासाठी इथे एक आपल्याला दोरा घ्यायचा आहे. तो दोरा दोरा जरासा जाडसर घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही रीळचा घेतला तर तो तीन चार पदरी करून घ्यायचा आहे. थोडा मोठासा धागा घ्यायचा आहे, कारण आपल्याला ही माळ घट आपल्या घटावरती बांधायची असते, तर त्यामुळे शक्यतो मोठा दोरा घ्यावा, तो कमी पडता कामा नये. तर शक्यतो यासाठी विड्याची पाने चांगली पाने वापरावीत, फाटलेली तुटलेली पाने यासाठी वापरू नयेत. तर तुम्ही तिथे फक्त विड्याचीच पानं वापरायची आहेत, कारण घटावरती पहिल्या दिवशी विड्याच्याच पानांची माळ घातली जाते, त्यामुळे तुम्ही विड्याचीच पानं घ्यायची आहेत. तर माळ बनवण्यासाठी आपल्याला दोऱ्याच्या गाठी बांधून त्या गाठीमध्ये या पानांचं देठ घालून अशा पद्धतीने माळ बनवायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक पाहिलं तर तुम्हाला लगेचच लक्षात येईल. मात्र ही माळ बनवताना तुम्ही चुकूनही सुईचा वापर करू नका. म्हणजे आपण एरवी कधीही झेंडूची फुलांची माळ असेल किंवा इतर कोणत्याही फुलांची माळ असेल तर आपण सुई दोऱ्याच्या सहाय्याने ती माळ बनवतो, पण यावेळी घटाला घालण्यासाठी आपण चुकूनही सुईचा वापर करायचा नाही. मग ती कुठलीही माळ असो, फुलांची असो, पानांची असो, तर नऊ दिवस आपण ह्या माळा चढवणार आहोत, तर अशा गाठी बांधूनच आपल्याला या माळा घटावरती घालायच्या आहेत. विड्यांच्या पानांची माळ पहिल्या दिवशी घातली जाते, नंतर तुम्ही वेगवेगळ्या फुलांची माळा तुमच्या घटावरती घालू शकता. तर आमच्या इकडे प्रत्येक दिवशी पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ घालतात आणि मग दर दिवशी चंदनाची जी पानं असतात तर त्या पानांची माळ आमच्याकडे घातली जाते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही घटांची घटावरती माळा चढवू शकता. तर इथे मी पाच पानांची माळ बनवत आहे, तर तुम्ही इथे पाच पानांची, सात पानांची, नऊ पानांची माळ अशी घटावरती घालू शकता. आता इथे बघा, मी अशा पद्धतीने पाच पानांची माळ बनवून घेतलेली आहे. फक्त ही माळ बनवताना सुईचा वापर करायचा नाही. तर तुम्ही सुद्धा घटस्थापना केल्यावरती अशा पद्धतीने माळ बनवा आणि ही घटावरती सोडा. तर हा व्हिडिओ अगदी छोटासा होता, तर तुम्हाला माहिती असेल नसेल तरीसुद्धा ज्यांना माहिती नसेल त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ होता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.